इन्शुलिनची लेवल वाढली तर काय होतं? तुम्ही जर गुगलवर गेलात आणि हायपर इन्शुलिनेमिया असं टाकलं तर तुम्हाला लक्षात येईल की हजारो पेपर्स आहेत. ब्लड प्रेशर वाढतं, रक्त वाहिन्या कठीण होतात आणि मग अथेरोस्क्लेरोसिस आणि हार्ट अटॅक येतात, रक्तातली चरबी वाढते. सगळ्यात भयंकर काय होतं, तुमच्या पेशींना, तुमच्या पेशी या झिरो इन्शुलिनसाठी तयार झालेल्या आहेत. वाढलेल्या इन्शुलिनची त्यांना सवय नसते. मग त्या काय करतात, त्याला विरोध दाखवतात. मग त्यांचा आकार जो असतो थोडासा बदलतात. आकार बदलला, जसं कुलपाला तुम्ही दोन हातोडे मारले, त्याचा आकार बदलला की किल्ली लागत नाही, तसंच होतं. इन्शुलिन काम करू शकत नाही मग, कारण इन्शुलिन रिसेप्टरचा आकार बदलतो. त्याला आम्ही तांत्रिक भाषेमध्ये इन्शुलिन रेझिस्टन्स असं म्हणतो. मग काय होतं की तुमचं माप होतं पाच युनिटचं, त्या पाच युनिटमध्ये ग्लुकोज जायचे, इन्शुलिन दार उघडायचं. आता ते होत नाही. मग काय होतं, ब्रेन म्हणतो अरे पाचनी काम होत नाही आता, आता हे माप वाढवा, पाचचं आठ करा. मग तुमचं माप वाढवून आठचं होतं. मग आठनी दोन चार पाच महिने काम चालतं, धक्काबुक्की करून ग्लुकोज जात. त्याच्यानंतर ते माप आणखी वाढून पंधरा युनिटचं होतं. शेवटी अशी अवस्था येते की तुमच्या रक्तामध्ये भरपूर इन्शुलिन आहे, तुमच्या रक्तामध्ये भरपूर ग्लुकोज आहे, पण ती ग्लुकोज पेशीत जाऊ शकत नाही, ती लघवी वाटे बाहेर पडते. तुमचं शरीर खंगायला लागतं, तुमचं वजन कमी व्हायला लागतं. तुम्ही डॉक्टरकडे जाता, डॉक्टरकडे गेलात की उपाशी पोटी दोनशे पन्नास आणि जेवल्यानंतर साडेतीनशे असं होऊन तुम्हाला आम्ही diabetes चा शिक्का मारतो. आपण कुठल्या diabetes बद्दल बोलतोय? टाईप टू diabetes, म्हणजे जो चाळीशी नंतर सामान्यपणे होतो. जो लहान मुलांना होतो तो diabetes, त्याच्यात इन्शुलिन तयारच होत नाही, तो वेगळा. आपण जे सगळं कॅम्पेन आहे टाईप टू बद्दलचं कॅम्पेन. म्हणजे लक्षात घ्या की तुमच्या शरीरामध्ये किंवा रक्तात इन्शुलिन नाही म्हणून तुम्हाला diabetes झालेलं नाही आहे. तुमच्या शरीरामध्ये इतकं इन्शुलिन तयार झालं पण ते सगळं निकामी इन्शुलिन आहे म्हणून तुम्हाला diabetes झाला हे लक्षात घ्या. त्यामुळे इन्शुलिन लेवल वाढण्यामुळे तुम्ही लठ्ठ होता आणि कालांतराने तुम्ही diabetes कडे तुमचा प्रवास सुरू होतो. म्हणजे हे एकाच रस्त्यावरचे माइलस्टोन्स आहेत, टप्पे आहेत, लक्षात ठेवा. आता इन्शुलिन लेवल कमी झाली तर काय होतं? पहिल्यांदा रक्तातली ग्लुकोज वापरली जाईल, मेंदूपुरती ठेवून बाकीची वापरली जाईल. ते संपल्यानंतर तुम्ही काही खाल्लं नाही तर ग्लायकोजनला हात लागेल. ते शंभर ग्रॅम ग्लायकोजन त्याची तोडफोड करून चारशे कॅलरी तुम्हाला मिळाली, तरी तुम्ही काही खाल्लं नाही, मग काय होईल? मग तुमच्या चरबीला हात लागेल. जिथे कुठे शरीरात फॅट आहे, विशेषतः पोटात, तिथलं फॅट बाहेर काढून ते जाळण्याचा कार्यक्रम सुरू होईल. मग तुमच्या लक्षात काय आलं आता? सगळं सिद्धांत सांगितलं, लक्षात काय आलं? ज्या कोणाला वजन कमी करायचंय, ज्या कोणाला पोट कमी करायचंय, त्याला इन्शुलिन लेवल कमी करायला लागेल, बरोबर? मग आता कमी खाऊन उपयोग आहे तर कमी वेळा खाऊन उपयोग आहे?
कमी खाण्याचा काहीच नाही, कारण कमी खाल्लं तरी इन्शुलिन तेवढं तयार होणार आहे. कमी वेळा खाल्लं तर इन्शुलिन लेवल कमी होण्याची शक्यता आहे. मग आता काय तुम्हाला कळलं काय करायचं, इन्शुलिन लेवल कमी करायचे आणि त्यासाठी कमी वेळा खाणं आवश्यक आहे. मग कमी वेळा म्हणजे किती कमी वेळा? आता लक्षात घ्या की उपाय काय. लठ्ठपणा कमी करणे आणि मधुमेह प्रतिबंधाचा साधा सोपा उपाय काय? कडक भूक लागण्याच्या दोन वेळा ओळख. पुष्कळ लोकांना ओळखू येणार नाही, कारण कडक भुकेचा कधी अनुभवच घेतलेला नाही. काही ना काही खात, काही नाही खात. ठीक आहे, तुम्हाला नाही ओळखता आलं तर जगामध्ये दोन पॅटर्न आहेत जेवणाचे. एक सकाळी नऊ, संध्याकाळी सहा. दुसरा पॅटर्न आहे दुपारी साडेबारा एक, रात्री नऊ. तुम्हाला नाही कळलं कडक, ज्याला कळलं ते खूप चांगलं. कडक भूक लागली दोन वेळा माहीत झाल्या, त्या दोन वेळा जेवायचं. ते नाही कळलं तर नऊ सहा किंवा साडेबारा एक नऊ, दोन पैकी कुठलाही पॅटर्न चालू करा. सात आठ दिवसात तुमचं ट्रायल अँड एरर नाही, मागे पुढे थोडंसं अर्धा पाऊण तास एक तास होऊन तुमचं सेट होऊन जाईल. एकदा त्या वेळा ठरल्या की त्याच वेळेला जेवायचं. पंधरा वीस मिनिटं इकडे तिकडे झालं तर चालेल. म्हणजे दहाची वेळ आहे तर पावणे दहा ते सव्वा दहा मध्ये जेवायला सुरुवात करा. जेवायला सुरुवात केली की पंचावन्न मिनिटात जेवण संपलं. मी तुम्हाला जास्तीत जास्त पंचावन्न मिनिटात जेवण संपवा असं सांगितलं, पंधरा मिनिटात पण जेवू शकता. पंचावन्न मिनिटं का दिले तुम्हाला मी? पुरुषांसाठी वेगळं कारण आहे, महिलांसाठी वेगळं कारण आहे. काही लोकांना फळं खायचे, काही लोकांना दूध प्यायचं आहे, काही लोकांना ड्रायफ्रूट खायचं आहे. प्रत्येकाच्या आवडीने. काही म्हणतात आम्हाला ते कोरफडचा रस पिल्याशिवाय होत नाही. सगळं खाऊ शकता तुम्ही. आज जे खाता ते सगळं लिहून ठेवा आणि मोजून ठेवा, क्वांटिटी व्हरायटी, ते सगळं उद्या पण खाऊ शकता. फक्त दोन मध्ये डिवाइड करा. पंचावन्न पंचावन्न मिनिटाची वेळ दिलेली आहे, त्या दोन पंचावन्न मिनिटात जे हवं ते खा. म्हणजे आज खाता ते उद्या खा, जास्त खाऊ नका, जेवढं खाता ते उद्या खाऊ शकता. मग तुम्हाला वाटलं फळ खायचं, जेवणाची सुरुवात फळाने करा, शेवटी खाऊ नका फळ, फळ सुरुवातीला खा. त्याच्यानंतर काकडी, गाजर, टोमॅटो सॅलड खा. त्याच्यानंतर मोड आलेलं कडधान्य वगैरे खा. त्याच्यानंतर तुमचं भाजी पोळी वरण भात काय ते खा. तुम्हाला प्यायचंच असेल तर दूध शेवटी प्या. त्यातली कुठलीही गोष्ट कंपल्सरी नाही. जे तुम्हाला आवडतं ते या सिक्वेन्समध्ये बसवा आणि पंचावन्न मिनिटात खा. म्हणून पंचावन्न मिनिटाचा वेळ दिलेला आहे. परिणाम होतीलच, त्याचं काही प्रोटेक्शन आम्ही देऊ शकत नाही, पण डाएट प्लॅनच्या दृष्टीने काही प्रॉब्लेम येणार नाही तर तुम्ही पंचावन्न मिनिटात संपवलं तर. म्हणून पंचावन्न मिनिटाची वेळ लक्षात ठेवा. पंचावन्नच्या पुढे गेला तर इन्शुलिन परत पडणार आहे. आपल्याला इन्शुलिन एकदाच पडायला पाहिजे. दोन जेवणांच्या मध्ये काहीही खाऊ नका.
इतकं काही उदास व्हायची आवश्यकता नाही. या डाएट प्लॅनचा सगळ्यात तर भयंकर किंवा घाबरणाऱ्या लोकांना तर मध्ये काही खायचं नाही, हा मोठा सगळ्यांना अडचणीचा गोष्ट. जेवताना शक्यतो गोड कमी खा. तर जेवढं तुम्ही साखर कमी खाल, तुम्ही साखर बंद केली किंवा कमी केली, पन्नास टक्के तुम्हाला लगेच फायदा झाला हे लक्षात घ्या. त्यामुळे गोड कमी खा. जेवणातली प्रथिनं वाढवा, प्रोटीन्स वाढवा. आपल्या भारतीय जेवणामध्ये प्रोटीन्स फार कमी आहेत. तुम्ही पोळी खाल्ली, भात खाल्ला तर त्याच्यामध्ये नव्वद टक्के कार कार्बोहायड्रेट आहे जवळपास आणि आठ दहा टक्के प्रोटीन्स आहे. मग काय करायचं, जे लोक व्हेजिटेरियन आहेत त्यांनी काय करायचं, थोडी पोळी कमी करा आणि मोड आलेलं कडधान्य खा, सोयाबीन खा, शेंगदाणे खा, चीज खा, पनीर खा, यांनी तुमचे प्रोटीन वाढते. जे लोक नॉन व्हेजिटेरियन त्यांना प्रश्नच नाही, अंड खा, फिश खा, चिकन खा, त्यांनी तुमचं प्रोटीन्स वाढतं. प्रोटीनचा इंटेक वाढवल्यावर वजन लवकर लवकर कमी होतं, हे लक्षात घ्या. म्हणजे खूप जास्त वाढवायची गरज नाही, पण पासष्ट टक्के कार्बोहायड्रेट, पंचवीस टक्के फॅट आणि बाकीचं प्रोटीन असं तुम्हाला ते घ्यायला लागेल. मग काय सांगितलं डाएट प्लॅनचं? कडक भूक लागण्याच्या दोन वेळा ओळखायच्या, त्या दोन वेळेला जेवायचं, पंधरा वीस मिनिटं इकडे तिकडे झालं तर चालेल, जेवण पंचावन्न मिनिटाच्या आत संपवायचं, गोड कमी खायचं, diabetes वाल्यांनी तर खायचंच नाही, तर एवढं ऐकून लगेच उद्यापासून सांगतील किंवा कमी खायला सांगितलंय. diabetes वाले खाऊच नका, पण नॉन डायबिटीजनी पण कमीच खा आणि जेवणातले प्रोटीन्स वाढवा. हा थोडक्यात आपला डाएट प्लॅन. मध्ये मध्ये काय थोडंसं तुझ्या चेहऱ्यावर हसू येण्यासाठी, आनंद येण्यासाठी हे दाखवतोय, पण ते सगळं वाचायच्या आधी लाल अक्षरात काय लिहिलं ते वाचा. उत्तम मार्ग म्हणजे आधेमध्ये काही खाऊ नका, म्हणजे फॉर बेस्ट रिझल्ट आपलं अल्टिमेट एम काय असायला पाहिजे, दोन जेवण आणि मध्ये मध्ये पाणी, हे लक्षात घ्या. आता तुमची गाडी सध्या दिवसातून पाच सहा वेळा खाण्याच्या रुळावर चाललेली आहे, ती एकदम आम्ही दोन वर आणणार तर खडखड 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 होईल पहिले पाच सहा दिवस. म्हणून तुम्हाला सपोर्ट म्हणून हे पदार्थ सांगितले. आता हे पदार्थ का सांगितले, कारण हे पदार्थ खाल्ल्याने इन्शुलिन सिक्रेट होत नाही. हे सगळं राबवताना काय अडचणी येणार, सकाळचा साखरेचा चहा कसा सोडू, नवरा बायको सोडायला तयार आहे, बायको नवरा सोडायला तयार आहे, पण चहा सोडायला तयार आहे, अशी परिस्थिती. पण एक गोष्ट तुम्हाला सांगतो मी, सात दिवस तुम्ही फक्त सातच दिवस रोज तुम्ही बिन साखरेचा चहा प्या, आठव्या दिवशी तुम्हाला साखरेचा चहा आवडणार नाही, मळमळ होईल तुम्हाला, हे मी सांगतो. सात दिवस फक्त विश्वास ठेवा आणि करा, आठव्या दिवशी तुम्हाला साखरेचा चहा आवडणार नाही. त्यामुळे हा प्रश्न इतका काही गंभीर नाही. चक्कर येईल का? आम्ही दोनदाच जेवणार, मग आम्ही सगळं काम करतो, मी ऑफिसमध्ये अमुक आहे तमुक आहे, बरं काय काय लोकांचे असतं.
पासष्ट किलो वजनाच्या माणसामध्ये किमान तेरा किलो चरबी आहे लक्षात ठेवा. म्हणजे एक, एक लाख वीस हजार कॅलरीज ऊर्जा आहे रिझर्व्ह पोटात. म्हणजे साठ दिवस तुम्ही काही खाल्लं नाही, नुसतं पाणी पिलं तरी तुम्ही मरणार नाही, हे डॉक्टर म्हणून मी बॉन्ड पेपरवर लिहून द्यायला तयार आहे. त्याच्यामुळे काही चक्कर येत नाही, काही होत नाही, हे सगळं मानसिक आहे. पाणी प्या भरपूर. मग ब्रेकफास्ट करायला सांगा नाही, आपल्याकडे सांगितलं ना म्हणे, अशी म्हण आहे ना म्हणे, काय breakfast like a king, lunch like a queen आणि डिनर लाईक ए बेगर. मी म्हटलं बा ती म्हण इंग्लिशमध्ये आहे, आपली कशी काय असेल? ही राणीची म्हण आहे, आपली नाही आहे. संस्कृत भाषेमध्ये ब्रेकफास्टला पर्यायी शब्द नाही. आपल्याकडे लोक फक्त दोनदा जेवत होते, जेवायचे म्हणजे असं काही ब्रेकफास्ट करत नव्हते. त्यामुळे या ब्रेकफास्ट ब्रेकफास्टला काही अर्थ नाही. आम्ही तुम्हाला काहीही स्किप करायला सांगत नाही, लक्षात ठेवा. आम्ही तुम्हाला काय सांगतोय की नैसर्गिक काय, भूक लागते तेव्हा जेवा, हे नैसर्गिक आहे. ज्याला भूक लागत नाही सकाळी नऊला, त्याला तुम्ही बळजबरी ब्रेकफास्टच्या नावाखाली खाऊ घातलं, त्याला अपचन होणार आहे. आणि ज्याला नऊला भूक लागते त्याला तुम्ही एकला जेवायला दिलं तर त्याला ऍसिडिटी होणार आहे, बरोबर? हे साधं सोपं गणित आहे. आम्ही तुम्हाला काहीही टाळायला सांगत नाही, आम्ही तुम्हाला नैसर्गिक पद्धतीने जेव्हा भूक लागते त्या दोन वेळा जेवा असं सांगतोय. त्यामुळे ब्रेकफास्ट स्किप वगैरे असं आम्ही सांगत नाही. आम्ही म्हणतो ब्रेकफास्टच्या वेळेला भूक लागत असेल तेव्हा जेवून घे. कोणी म्हणे साडेसहाला भूक लागते, साडेसहाला जेवा. आम्ही म्हणतो कामासाठी जेवण ऍडजस्ट करू नका, जेवणासाठी काम ऍडजस्ट करा. कारण जेवायला किती वेळ लागतो? दहा मिनिटं खूप झाले. आणि दहा मिनिटात कुठल्याही कामात आपल्याला काढू शकतो. माझे स्नायू झडतील का? लक्षात घ्या की एनर्जीचे सोर्सेस पहिला प्रेफरन्स आहे ग्लुकोजला. का? कारण ती साठवून ठेवता येते शरीरामध्ये. पण ग्लुकोज वापरणं किंवा ग्लायकोजनमध्ये स्टोअर करणं ह्याच्याशिवाय तिसरा पर्याय नाहीये, म्हणून ती आधी शरीर वापरतं. दुसरा पर्याय हा नेहमी फॅट आहे. जेव्हा तुम्ही वीस किलोमीटर चाळीस किलोमीटर पळता चालता तेव्हा लॉंग रनमध्ये फॅट जाळले जातात. तुमच्या शरीरातल्या प्रोटीन्सला केव्हा हात लागतो? जेव्हा तुमची ही ऊर्जा सगळी संपते, म्हणजे जेव्हा तुम्ही आठ दहा दिवस तुमची उपासमार होईल तेव्हा तुमच्या मसलला हात लागतो. त्यामुळे दिवसातून दोनदा जेवल्याने कोणाचेही मसल झडणार नाही, हे लक्षात घ्या. हे सायंटिफिक ट्रूथ आहे. ऍसिडिटी होईल का? आम्हाला तर खूप ऍसिडिटी आहे. लक्षात घ्या, जठरामध्ये निर्माण होणारं ऍसिड सिक्रेशन हे इन्शुलिन सारखंच आहे. पहिल्यांदा जे ऍसिड पडतं ते एक माप पडतं सगळ्यांचं, कोणाचं एक मिलीलिटर, कोणाचं अर्धा मिलीलिटर. दोन बिस्किट खाल्ली एक माप पडली.
आता काय होणार? दोन बिस्किटाकरता लागत होतं अर्धा मिलीलिटर, तुमच्या शरीराने तयार केलं एक मिलीलिटर, ते अर्धा मिलीलिटर उरतं आणि तुम्हाला ऍसिडिटी करतं. त्याच्या विरुद्ध तुम्ही असं केलं, तुम्ही अर्धी पोळी खाल्ली तर एक माप पडलं ऍसिड, मग तुम्ही परत थोडं खाल्लं, मग शरीराला ऍसिड सिक्रिशनचा प्रोडक्शन ऍडजस्ट करायला वेळ मिळतो आणि मग शरीर हवं तेवढं ऍसिड निर्माण करून ते त्याचा इफेक्ट जातो. म्हणून जे लोक दोनदा जेवतील त्या लोकांना जर आता ऍसिडिटी असेल तर तीन महिन्यात त्यांची ऍसिडिटी जाईल, लक्षात घ्या. आमच्या कॅम्पेनमधल्या सक्सेस स्टोरीजपैकी तीस टक्के स्टोरी ज्या ऍसिडिटी जाणार लोकांच्या, ऍसिडिटीचे काही काळजी करायचं कारण नाही. चालायला वेळ नाही. सॉफ्टवेअरचे किती लोक तिथे राहतो का सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमध्ये? हे लोक सांगतात आम्हाला वेळच नाही, सकाळी आठला गेले की आम्ही अकराला येतो. लक्षात घ्या, तुमच्या आयुष्यामध्ये वेळ हा मर्यादित आहे. तुमच्या आयुष्यातला वेळ हा मर्यादित आहे. वर्तमानातून घ्या, नाहीतर भविष्यकाळातून द्यावा लागेल. आज जर पंचेचाळीस मिनिटं चालला नाही तर दोन वर्षांनी चार वर्षांनी आयसीयू मध्ये आठ दिवस द्यावे लागते. त्यामुळे वेळ नाही ही कोणाची सबब चालणार नाही.